नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे घेव वाटून. गाण्याचं नाव आहे घेव वाटून. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbarsada, Darshana Zirva, Kiran Vartha आणि Laxmi Satvi. प्रोड्युसर आहे कमलेश बरट, सिंगर आहे Kiran Vartha आणि संजना रावते. लिरिक्स आहे रमेश राऊत, स्टोरी आणि डायरेक्शन आहे Kiran Vartha, व्हिडिओग्राफी आहे RB Raut आणि अनिल राऊत. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे Rohit Khotade, RK King. Team support आहे अंकुश झिरवा, Kiran Vartha आणि mister Parade. Special thanks Ankush Zirva, Sanjay Gungune, Praveen Umbarsada, Akshay Malkar, Shailesh Bhimra, Vinay Manju, Rahul Savra, Suraj Kharde, Akash Kharde, Devram Kharde, Lahu Kharpade, Neelam Kharpade, Seema Kharpade, Narina Barat आणि VM decoration. आणि को ॲक्टर आहे महेश बेलकर. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं कमलेश बरट या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.